जव्हार येथील मावली म्हणजे रवाळी कार्यक्रम विनवळ गावात उत्साहात संपन्न. जव्हार तालुक्यातील विनवळ ग्रामपंचायतीत आदिवासी समाजाच्या श्रद्धा, परंपरा आणि सांस्कृतिक वारसाचा अनोखा उत्सव मावली अर्थात रवाळी पूजेचा कार्यक्रम उत्साहात आणि भक्तिभावाने पार पडला. दर 5 वर्षांनी गावकऱ्यांच्या एकत्रित सहभागातून साजरा होणारा हा कार्यक्रम यंदा 23 सप्टेंबर ते 28 सप्टेंबर 2025 या कालावधीत पार पडला. गावातील प्रत्येक घर, प्रत्येक मन या पूजेसाठी सज्ज होतं. जणू काही गावातच देवता उतरली. रवाळी पूजेचा उद्देश केवळ धार्मिक नाही, तर सामाजिक एकोपा, परंपरेचा गौरव आणि नव्या पिढीला आपल्या मूळ संस्कृतीशी जोडण्याचा प्रयत्न आहे. या कार्यक्रमात गावातील लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनी सहभाग घेतला. माऊली पूजेच्या निमित्ताने गावात पारंपरिक वाद्यांचे सूर, नृत्याचे ठसे आणि भक्तिभावाने भरलेली वातावरण निर्मिती झाली. ही परंपरा केवळ पूजेपुरती मर्यादित नाही, ती आदिवासी अस्मितेचा अभिमान आहे. विनवळ गावातील माऊली पूजेचा हा कार्यक्रम आदिवासी संस्कृतीच्या जिवंततेचा पुरावा आहे. अशा कार्यक्रमामधूनच आपली मुळे घट्ट होतात आणि आपली ओळख उजळते.